हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सकाळ सकाळी बसलाय शंभू मोबाईल बघत. मोबाईल दिल्याशिवाय तो काही गप्प बसत नाही. तर आज आहे परडं भरायचा कार्यक्रम, सो त्यासाठीच ही सगळी तयारी चालू आहे. तर बघा, हे काय हे काय मला माहीत नाही, बट इकडे मी आता ठेवलेलं आहे चहाला. मी आत्ताच उठले, सो चहा वगैरे प्यायचा आहे अजून मला. आणि इथे बघा, भैयासुद्धा आत्ताच उठला आहे पारूचा. तर तयारी करायची आहे. सो मामींचं मस्त पुरणात साखर टाकलेली आहे. त्यांनी सकाळी लवकर उठून सगळं काम आवरलेलं आहे. फक्त पोळ्या आणि अजून काही छोटं मोठं राहिलेलं आहे ते फक्त राहिलेलं आहे काम, बाकी सगळं झालेलं आहे. तर बघा, इथं मस्त खेळत आहे पिऊ, शंभू गोलू पण मस्त खेळत आहेत आणि मामीचा चालू आहे इकडे स्वयंपाक. तर इथे बघू शकता आपली पिऊ किती खुश आहे. तर मस्त खेळतीये शंभूसोबत, तिला खूप मजा येते. सो बघा, दादा बनलाय घोडा आज तिचा. सो मस्त खेळत आहे ती शंभूसोबत. गोलू कुठे गेलाय ते काय माहीत नाही आहे मला, वर असेल तोही खेळतच असेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, छान आहे. सो तुम्हालाही कळेल परडा कशा भरायचा, काय भरायचा, व्यवस्थित आज मी सगळं सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर बघा, मामीची आमटी वगैरे इथं झालेली आहे. तर पुरणाचंसुद्धा बघू शकता, पुरणसुद्धा शिजत आहे अजून. तर आमटी एकीकडे झाली, पुरण एकीकडे शिजतंय. सो फायनली आता सगळं झालं आहे. आणि इथे बघू शकता भैया निघालेला आहे कॉलेजला. त्याचं कॉलेज सकाळी आठ साडेआठ वाजता असतं, I T आयला आहे तो. सो आणि बाबाचं चालू आहे जेवण. सगळे सगळ्यांच्या कामात व्यस्त आहेत. बघा, आत्ता गोलू आंघोळ करून आलेला आहे. तर अजून मामीचं पुरण काही शिजलं नाही. सो इथे मामा, शंभू, गोलू सगळे खात आहेत चहा बिस्किट्स, कारण ते सुद्धा आत्ताच उठलेलं. मामा आत्ताच उठला आणि आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आत्ता खाली आलेला आहे. सो मामी इथं कुटत आहेत पुरण, कारण आता पुरण पण छान व्यवस्थित शिजलेलं आहे. सो आता मामी पुरण कुटत आहेत, बाकी सगळे बसलेले आहेत निवांत. आणि आत्ता बघू शकता करायला सुरू आहेत. माऊ लाटून देते आहे आणि मामी भाजत आहेत. निवदं परड्याला छोटे छोटे घालायचे असतात, सो ते करत आहे. आणि आईचं इकडं काय पानं वगैरे बघायला सुरू आहे. I think परड्यात पानं पण घालतात त्यामुळे. आणि इथे बघा तवा वगैरे ठेवलेला आहे छान. मामी भाजणार आहेत आणि माऊ लाटत आहे. इकडे भातसुद्धा शिजतोय, मस्त भात चालू आहे. आणि बघा इथे मस्त निवदं झालेली आहेत भरपूर. आणि आता छोटे छोटे बघा निवदंसुद्धा मस्त मोठे मोठे केलेले आहेत, छान पोळीसारखे. तर बघा सगळं क्लीन वगैरे करून आत्ता वर आलेलो आहे. तर वरती आईची देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता देवीलासुद्धा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. सो तो आईने दाखवलेला आहे ऑलरेडी, कारण आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. सो जेव्हा बायका जेवायला येतील तेव्हा त्यांना गरम गरम पोळ्या करून द्यायच्या आहेत मस्त. तर आत्ता इथेच चालू आहे माऊला साडी बघायला. मस्त देवीच्या साड्या किती छान आहेत असं म्हणत होती माऊ. बघा तुम्हीसुद्धा बघू शकता, मी तुम्हाला दाखवलेली आहे ही साडी देवीला नेसवली होती. सो त्या दिवशीचाच मी व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. तर बघा आत्ता आई दाखवते देवीला नैवेद्य. तर मस्त पोळी दूध वगैरे देवीला केलेला आहे आणि सगळ्यात आधी देवीला नैवेद्य दाखवलेला आहे. सुहासिनी वगैरे आज जेवू घालायचे आहेत, परड्या भरायच्या आहेत, कारण येरमाळ्याहून येताना जो प्रसाद आणला होता तो आज सोडायचा आहे त्यामुळे. तर बघा सगळ्या देवांना पण नैवेद्य दाखवलेला आहे आईने आणि त्या परड्याला जे नैवेद्य घालायचे आहेत ते सुद्धा देवीच्या समोर ठेवलेले आहेत आईने. तर मस्त हे सगळं चालू आहे. तर आत्ता पिऊ मस्त बघा किती छान बसलेली आहे पापडी खात. इथे या मॅडमचा डान्स चालू आहे आणि या मॅडम मस्त खात बसलेल्या आहेत. कोणाचं काही घेणं देणं नाही आहे, मी मस्त खाऊन फ्रेश आहे असं तिचं म्हणणं आहे. तर मस्त बसली होती आणि बघा छान खेळती पण आहे किती जास्त. तर बघा पिऊ किती क्यूट दिसते ती. ती काय मोबाईलकडे बघत नव्हती, तिला जरा इंटरेस्ट नव्हता मोबाईलकडे बघण्यात, कारण ती बघत होती आईकडे. कारण आज तिला खूप वेगवेगळं दिसतंय, म्हणजे एवढ्या बायका कशाला बोलवत, परड्या वगैरे आहेत. सो तिला जरासं नवल वाटत होतं. तर बघा परड्या वगैरे सगळ्या आलेल्या आहेत. चार परड्या आणि घरचा आईचा कुटुंब एक आहे. सो असं करून पाच मस्त होतं सगळं. तर पाच परड्या भरायच्या होत्या. तर बघा चार परड्या जवळपासच्या बोलवल्या आल्या बोलवलेल्या आहेत आणि सुहासिनीसुद्धा आलेल्या आहेत. तर बघा मस्त सगळ्या परड्या भरायला सुरू आहेत. सो सगळ्यात आधी परड्या ठेवलेल्या आहेत खाली. त्यानंतर आई सगळ्या परड्यामध्ये तेल वगैरे घालते. सगळ्या परड्यांना थोडंसं पाणी वगैरे लावून घेतलं आईने सगळ्यात आधी. त्यानंतर कुंकू वगैरे लावलं. बघू शकता पिऊचं मस्त लक्ष आहे सगळं तिकडंच, ती जराही दुसरीकडं बघत नव्हती, सगळं तिकडेच बघत होती, कारण तिला आज खूप वेगळं दिसत होतं, सगळे वेगवेगळे दिसत होते त्यामुळे. तर बघा सगळ्या परड्यांना आईने हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे.
तर बघा आत्ता फायनली बघितलेलं आहे तिने कॅमेऱ्याकडं. तर कशी दिसते पिऊ सांगा कमेंटमध्ये नक्कीच. तर बघा आईचं चालू आहेच परड्या भरायला. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की भरा. तर सगळ्यात आधी पाणी लावून घेतलं, त्यानंतर आईने हळदी कुंकू वगैरे लावलं सगळ्या परड्यांना. आणि ते छोटे छोटे डबे जे आहेत परड्यामध्ये, सो त्यामध्ये थोडंसं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर आई सगळ्यात आधी तेल वगैरे टाकून घेते आहे सगळं परड्यामध्ये थोडंसं.
आता पुरी मिळेल आता. पुरी मिळेल.
पण आता तो आय देव बाप्पा करते, तो काय देव बाप्पा करते, देव बाप्पा तुला नाही आजी सासूला बी नाही, तुला सासूला बी नाही, तीन पिढ्याला.
परड्यात जसं तेल घातलं तसं आईने पोतावर सुद्धा थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आता सगळं झालेलं आहे, पीठ वगैरे आईने परड्यात भरलेलं आहे. आणि एक दोन रुपये टाकायचे असतात, सो सगळ्या परड्यात टाकलेले आहेत आईने पैसेसुद्धा. आणि उदबत्ती वगैरे लावून घेतली आणि माऊपाशी दिलेली आहे आरती करण्यासाठी. मस्त पिहूने आणि माऊने दोघींनी आरती धरली होती. सो आरतीसुद्धा मी तुम्हाला थोडीफार दाखवणार आहे कोणती आई म्हणते ती. सो प्लीज लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
बामा कुळ दैवत कुळ दैवत जगदंबीचे पाये आरती तुका माये, जगदंबीचे पाये आरती तुका पाये आरती तुका माये. कोल्हापूरची लक्ष्मी कुळ दैवत कुळ दैवत जगदंबीचे पाये आरती तुका माये, जगदंबीचे पाये आरती तुका माये. जेजुरीचा खंडेराया कुळ दैवत कुळ दैवत जगदंबीचे पाये आरती तुका माये, जगदंबीचे पाये आरती तुका माये, तुका माये. कोल्हापूरची रेणापूरची रेणुका कुळ दैवत कुळ दैवत जगदंबीचे पाये आरती तुका माये, जगदंबीचे पाये. जय भवानी माता की जय. हर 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 महादेव पार्वती दत्तगुरु आई राजा उधव उधव. येता सगळ्या पाय पडायचे म्हणाव माझं ये म्हणा. देव चारो दिन मला सकार की देव चारो दिन अल्लाह बिस्मिल्लाह सलाम अल्लाह.
अगं
तेल वतलं नाही, वतलं तेल वतलं.
हार बोले एकोट एकोट घे, ते मला एकोट एकोट घे.
हार बोले खंडेराचा कोट कोट घे.
आई राजा होत अरे पडा पडा ऐशा एका तिने पायावर घालला.
इतकं उशीर याच नव्हतं बाई.
परी कुंची आणि थुरली परी ग
हिची पोरगी हिची पोरगी पोरगी
हे तिकडे ठेव मम्मी.
परी तिला आता पो
दोन बोरी आहेत.
खोबलाय खोबलं.
खोबळाय खोबळ खोबळाय खोबळ.
खोबलाय खोबलं.
जा दादाला म्हणा पाया पडायला. दादा
पडा.
बरोबर गेलं की.
अं, दीदी नाही खाली आमची.
कुठे गेली?
तर बघा सगळ्या परड्या वगैरे भरून झालेल्या आहेत, आरती झालेली आहे, सगळ्यांनी पाया वगैरे पडून झालेला आहे. सो त्यानंतर प्रसाद जो होता येरमाळून येताना आईने आणलेला तो सुद्धा आईने सोडलेला आहे आणि सगळ्या परड्यात थोडा थोडा घातलेला आहे आणि प्रसाद म्हणून सगळ्यांना दिलेला आहे. तर बघा मी सुद्धा मीच राहिली होती पाया पडायची, सो मी सुद्धा पाया वगैरे पडून घेतलेले आहे मस्तपैकी. तर त्यानंतर आत्ता करायची होती जेवायची तयारी, कारण सगळ्या आल्या होत्या बायका, सो त्यांची जेवायची तयारी चालू होती. तर बघा भात, वरण, चपाती, पोळी होती, आमरस होता, पापड्या, भजी असं सगळं काही मस्त होतं आज जेवायला. तर बघा सगळ्या बायका आलेल्या आहेत फायनली. त्यानंतर जोगा वगैरे I think काहीतरी मागायचा असतो, सो तोसुद्धा आईने सगळ्यांना मागवून घेतलेला आहे सगळ्यांकडनं. अर्धी चपाती किंवा काही नैवेद्य वगैरे घालायचा असतो परडीत, तर ते सुद्धा सगळं झालेलं आहे. तर आता सगळ्या बायका बसलेल्या आहेत मस्त जेवायला. तर त्यांच्यासोबत कोण लहान मुलं होती तीसुद्धा सगळी मस्त जेवायला बसलेली आहेत आणि माऊसुद्धा जेवायला बसलेली आहे त्यांच्यासोबतच, कारण माऊसुद्धा इथे एक पाहुणीच आहे त्यामुळे तर माऊलासुद्धा बसवलं होतं जेवायला. तर बघा आता सगळ्या जेवत आहेत, सगळ्या ह्या सुहासिनी ह्या सगळ्यांच्या परड्या होत्या, सो या सगळ्या जेवायलाच बोलवले आहेत. तर बघा फायनली आता सगळं मस्त.